नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. बदलापूर पश्चिम परिसरामध्ये मांजर्ली ते वालवलीचा जो रस्त्याचं काम सुरू होतं, आता सध्या जे आहे तो रस्ता वाहतुकीसाठी थोड्याफार प्रमाणामध्ये जे आपल्याला चालू झालेला दिसतोय. आपण आता अपडेट्स घेणार आहोत संपूर्ण. हे बघा, अजून थोडं रस्त्याचं काम चालू आहे, परंतु आपण जर बघत असाल तर गेले कित्येक दिवसांपासून जो आहे एक पर्यायी मार्ग म्हणून बदलापूर मांजर्ली ते वालवली या रस्त्यासाठी जे आहे पर्यायी मार्ग म्हणून दीपाली पार्क शाश्वत या साईडनी एक रस्ता चालू केलेला आहे आणि त्याची अत्यंत बिकट परिस्थिती सध्या जी आहे त्या रस्त्याची झालेली, त्यामुळे तिथे कित्येक अपघात देखील होत होते. त्याचमुळे आता हा जो रस्ता आहे तात्पुरता आपल्याला या ठिकाणी चालू झालेला दिसतोय आणि खूप सुंदर सुसज्ज असा हा रस्ता आपल्याला शहर प्रमुख वामनदादा म्हात्रे यांच्या अंतर्गत या रस्त्याचं काम हाती घेण्यात आलं होतं. यांच्याच थ्रू जे आहे हा रस्ता बनवण्यात आला होता आणि खूप सुंदर सुसज्ज सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचा हा रस्ता आता झालेला आहे. संपूर्ण वालवली नाका जे आता थोडासा इथून अंतरावर पुढे बघत असाल तर इथे वालवली नाका आहे, इथून तेवढंच हे काम आता बाकी आहे. परंतु खूप जे आहे प्रवाशांचे हाल होत होते आणि आता हा मार्ग जो आहे वाहतुकीसाठी आपल्याला चालू झालेला दिसतोय. अद्यापही काही काम जे आहे अजून उर्वरित आहे. इथे बाकीचं जे काम बाजूने बघत असाल फुटपाथ वगैरे जे बनवायचं काम आहे ते राहिलेलं आहे, परंतु तरी सुद्धा जर तुम्हाला त्या मार्गाने जाणं शक्य होत नसेल तर आता हा पर्यायी मार्ग जो आहे तो पर्यायी मार्गावरून जाणं शक्य होत नसेल तर आता ह्या मार्गावरून तुम्ही प्रवास करू शकता. तुम्हाला जी आहे ही बातमी कशी वाटली आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. अर्थात सगळ्यांचे जे शाळकरी मुली असू द्या नाहीतर पायी चालत यायला खूप त्रास होत होता आणि तो मार्ग जो आहे पर्यायी मार्ग तिथून अगदी जीव घेणा प्रवास तो आता झालेला होता. मात्र हा रस्ता चांगला झालेला आहे आणि एवढ्या वर्षांमध्ये कधीच जो आहे या ठिकाणी आपल्याला सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचा इतका सुंदर रस्ता बघायला मिळाला नव्हता. फक्त आजूबाजूला जे आता फुटपाथ देखील आपल्याला लवकरच बघायला मिळेल, परंतु जसं आपण बघत आहात की पाऊस पुन्हा एकदा सुरू झालेला आहे, म्हणजे पाऊस असल्या कारणामुळे जे आहे हा जो रस्ता आहे याला थोडाफार उशीर लागला, परंतु तरी सुद्धा खूप लवकर आणि जलद गतीने हे काम आपल्याला बघायला मिळालं आणि खूप सुंदर असा हा रस्ता आता सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचा वाहतुकीसाठी जे आहे सुरुवात झालेली आपल्याला दिसते. तुमच्या याच्यावर काही प्रतिक्रिया असतील तर आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच देत चला. आपण वारंवार जे आहे या रस्त्याचे अपडेट्स घेत होतो, आपण वारंवार प्रशासनाला विनंती करत होतो की हा जो रस्ता आहे तो चांगला करा आणि याचीच दखल वामनदादा म्हात्रे यांनी घेतली आणि बदलापूरकरांना जे मांजर्ली ते वालवली प्रवास सुखद व्हायला पाहिजे यासाठी मांजर्लीपासून वालवलीचा प्रवास चांगला व्हायला पाहिजे यासाठी मस्त रस्ता बनलेला आहे.
पर्यायी मार्ग अतिशय घातक ठरत होता, त्यामुळे आता हा रस्ता इथे चालू झालेला आपल्याला दिसतोय. तर तुम्ही पण या मार्गाने आता येऊ शकतात. तिकडून जो आहे बदलापूर शाश्वत दीपाली पार्क या ठिकाणावर अतिशय बिकट अवस्था झालेली होती, खूप म्हणजे जीवघेणा प्रवास ठरत होता. रिक्षा चालक मित्र, जर तुम्ही हा लाईव्ह बघत असाल तर तुम्हाला आजचा लाईव्ह कसं वाटतं नक्कीच सांगा. नक्कीच तुमची देखील तारांबळ जी आहे त्या ठिकाणावरून होत होती येत जा करत असताना, प्रवाशांना घेऊन येत असताना. तर आता जे आहेत हा प्रवास अगदी सुखद होताना आपल्याला दिसणार आहे. सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचा सुसज्ज असा मोठा रस्ता जो आहे आपल्याला इथे बदलापूरकरांना बघायला मिळालाय. तुमच्या देखील परिसरामध्ये अशाच काही रस्त्यांची जी परिस्थिती खराब झालेली असेल तर आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच सांगत चला, जेणेकरून आपण त्या ठिकाणचं देखील लाईव्ह प्रदर्शित करू आणि त्यानंतर छान जो रस्ता आहे तुम्हालाही बघायला मिळेल. फक्त एवढा जो रस्ता आहे त्याचं काम आता अजून राहिलेलं आहे, ते देखील पूर्ण होईल. परंतु प्रश्न असा आहे की तो जो पर्यायी मार्ग आहे तिथून आता जाणं शक्यच नाहीये, खूप जास्त प्रमाणात खड्डे झालेले आहेत तिथे आणि त्याचमुळे लवकरात लवकर हा मार्ग चालू करा अशी विनंती येत होती आणि हा मार्ग इथे आता आपल्याला चालू झालेला दिसतो. तरी सुद्धा सगळ्या नागरिकांनी सहकार्य करायचं आहे. जोपर्यंत पुढचं थोडंफार काम होत नाही तोपर्यंत लवकरात लवकर सर्वांनी या आणि या रस्त्याने तुम्ही जाऊ शकतात. आता गणेश उत्सव आहे आणि त्याच्यामध्ये खूप दिलासादायी बातमी जी आहे बदलापूरकरांना इथे बघायला मिळाली. बघत राहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. पुन्हा एकदा पाऊस जोरात पडतोय, तर आपण थांबूया इथे आता. धन्यवाद.